प्रगतिशील लेखक संघ व इप्टा नाशिक यांच्याद्वारे आयोजित नाशिक जिल्हा प्रगतिशील साहित्य संमेलन चौथे याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आज आपण रेव्हरंड नारायण वामन टिळक साहित्य नगरीमध्ये सर्वजण उपस्थित आहोत. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे या संमेलनाचे उद्घाटक राजा गायकवाड, त्याचप्रमाणे संमेलनाध्यक्ष माननीय डॉक्टर वंदना महाजन, स्वागताध्यक्ष माननीय मिनाज बेग मिर्झा, या ठिकाणी उपस्थित असणारे doctor Manisha Jagtap, comrade Raju Desale, doctor Prashant Suryavanshi, निमंत्रक प्रमोदजी अहिरे, अरुणजी घोडेराव, प्रल्हादजी पवार, पन्ना शेख, त्याचप्रमाणे इथे उपस्थित असणारे माजी संमेलनाध्यक्ष कचरू भालेराव, संजयजी दोबाडे, तुकारामजी चौधरी, उपस्थित असणारे सर्वच बंधू भगिनी आणि या संमेलनाकरता आलेले सर्व मान्यवर बंधू आणि भगिनी, खऱ्या अर्थाने एक चांगला उपक्रम इथं होतो याचा मला अतिशय आनंद वाटतोय. आजच्या या एक दिवसीय प्रगतिशील साहित्य संमेलनाच्या निमित्तानं या ठिकाणी प्रगतिशील विचारांचे जे सर्व कार्यकर्ते आहेत, या चळवळीमध्ये काम करणारे सगळेजण इथं आज उपस्थित आहेत आणि याच्यातनं जे वेगवेगळे परिसंवाद इथं होणार आहेत त्याच्यामध्ये पहिल्या सत्रामध्ये आता आपण बघितलं की गीत सादरीकरण या ठिकाणी झालेलं आहे आणि आता यानंतरच्या सत्रामध्ये प्रगतिशील सन्मान सोहळा होणार आहे आणि दुसऱ्या सत्रामध्ये सत्यशोधक चळवळीचा मराठी साहित्यावरील प्रभाव या विषयावरचा परिसंवाद इथं होणार आहे. मग त्याचा उल्लेख झाला की मराठा विद्या प्रसारक संस्था या संस्थेमध्ये ज्या आवारामध्ये आपण बसलेलो आहोत या संस्थेची स्थापना सत्यशोधक विचारांच्या आधारावरती झालेली आहे. या ठिकाणी त्या काळामध्ये शिक्षण हे एका विशिष्ट वर्गाची मक्तेदारी होती आणि ही मक्तेदारी मोडून काढण्यासाठी जे काही तळागाळातले लोक असतील, दीन दलित, आदिवासी, हरिजन, गिरिजन या सगळ्या वर्गांकरता शिक्षणाची दारं उघडून देण्यासाठी सत्यशोधक विचार पुढे आला. महात्मा ज्योतिराव फुले या विचारामध्ये प्रामुख्याने पुढे होते आणि त्याच्यानंतर राजर्षी शाहू महाराज असतील, त्यांचे समकालीन सहकारी असतील, या सगळ्यांनी मिळून हा विचार पुढे रुजवला. महाराष्ट्रभर त्यांनी वेगवेगळे मेळावे घेतले, त्या त्यावेळी जलसे व्हायचे आणि त्या जलशांच्या माध्यमामध्ये हा विचार सर्व ग्रामा भागामध्ये पोहोचवला गेला आणि ठिकठिकाणी अशा प्रकारच्या बहुजनांच्या शिक्षण संस्था या उभारल्या गेलेल्या आहेत. एकोणावीसशे तेरामध्ये जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनाला नाशिकमधून रावसाहेब थोरात हे जे आमच्या संस्थेचे संस्थापक आहेत हे सुद्धा उपस्थित होते, त्यांचे सहकारी उपस्थित होते आणि त्यांनी असा विचार केला की नाशिक जिल्ह्यातील सर्व गोरगरीब, त्याचप्रमाणे ब्राह्मणेतर जे लोक आहेत त्यांना या चळवळीमध्ये आणायचं, त्यांना शिक्षणाची दार उघडून द्यायची आणि त्या विचाराने मराठा विद्याप्रसारक संस्थेची स्थापना एकोणीसशे चौदा साली झाली. राजर्षी शाहू महाराजांनी फार मोठी मदत या संस्थेला केलेली आहे. आमचं वसतिगृहाच्या माध्यमातून या संस्थेची सुरुवातीला पायाभरणी झाली. एका पाच सहा विद्यार्थ्यांवरती संस्थेचं काम सुरू झालं आणि त्यानंतर एक चार पाच वर्षांनी संस्थेने स्वतःचं हायस्कूल सुरू केलेलं आहे आणि हळूहळू जिल्ह्यामधल्या अनेक गावांमध्ये शाळा सुरू केल्या आणि केवळ पाच विद्यार्थ्यांवरती सुरू झालेल्या संस्थेची प्रगती आज इतक्या मोठ्या प्रमाणात झाली की आज संस्थेमध्ये दोन लाख तीस हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि जवळपास पाचशे पाच शाळा कॉलेजेस या माध्यमातून ज्ञानदानाचं काम चाललेलं आहे. म्हणजे सत्यशोधक चळवळीचा विचार हा किती मोठ्या प्रमाणामध्ये इथे रुजला गेला हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. त्यामुळं आज हा जो काही उपक्रम आपण घेतलेला आहे प्रगतिशील साहित्य संमेलन, याच्यामध्ये या विचारांना अनुसरून असणाऱ्या सगळ्या एका विचारांच्या लोकांचं हे संमेलन इथं होतं आहे आणि आजच्या या दिवसभरातल्या संमेलनामध्ये खूप चांगल्या पद्धतीने इथे चर्चासत्र होतील, चांगले विचार मांडले जातील आणि चळवळ पुढे नेण्याकरता आपल्याला नक्की मदत होईल. खऱ्या अर्थाने आपल्याला असं वाटलं होतं की आता सत्यशोधक चळवळीची काही गरज राहिली की नाही, परंतु आज जर आपण एकंदरीत सगळं वातावरण बघितलं तर अजूनही सत्यशोधक चळवळीचे विचार हे पुढे नेण्याची गरज आता आता उलट ती जास्त वाटते मला. कारण एकंदरीतच जे काही एका विचाराने एका दिशेने जे काही सगळ्या देशाला नेण्याचं काम चाललेलं आहे तो विचार आपल्या देशामध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये कधीच रुजलेला नाही. या ठिकाणी सगळ्या लोकांचे विचार ऐकून घेण्याचं, सगळ्या लोकांचे सर्व धर्म समभाव याचा विचार आपल्याकडे नेहमी केला जातो. आत्ताच आपण संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन केलं, त्याच्यामध्ये जे विचार मांडलेले आहेत ते मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचे आहे. या घटनेची निर्मिती बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या सहकार्याने केली. त्याच्यामध्ये अनेक देशांच्या घटनांचा अभ्यास करून त्या सगळ्यांचा सार काढून आपल्या देशाला काय योग्य ठरेल, आपल्या भारतीयांमध्ये ज्या काही विविध जाती, धर्म, पंथ, वेगवेगळे विचार या सगळ्यांचा विचार करून आपल्या देशाला रुचेल, आपल्या देशाला भावेल अशा प्रकारची राज्यघटना ही बाबासाहेबांच्या माध्यमातून ही तयार केलेली आणि त्याच्यामध्ये जी प्रास्ताविका आहे ते याच्यातलं सगळ्यात मोठं, ज्याला जिस्ट ऑफ the book असं म्हणता येईल अशा प्रकारचं आहे. त्याच्यामध्ये समता, बंधुता याचा विचार मांडला गेलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बंधुता. आज बंधुता कुठेतरी संपत गेलेली आहे किंवा काय असं वाटतंय, परंतु शिक्षणाने सुसंस्कृतपणा आला पाहिजे. आज आपण बघतोय की जेवढे शिकलेले लोक आहेत त्यांच्यामध्ये सुसंस्कृतपणा कमी कमी होतो किंवा काय. आज वर्तमानपत्र उघडल्यानंतर ज्या काही बातम्या वाचायला मिळतात त्याच्यावरून माणूस किती खालच्या स्तरापर्यंत चाललेला आहे, त्याचे विचार किती बिघडत चाललेले आहेत आणि सहिष्णुता हा त्या ठिकाणी कुठेच उरलेला दिसत नाही, हा भाव उरलेला दिसत नाही. त्याच्यामुळं पुन्हा नव्याने आपल्याला हा सगळा विचार मांडावा लागेल, बंधुतेचा विचार पुढे आणावा लागेल. समतेची आणि सगळ्यांची संधींची समानता हा एक शब्द त्याच्यात फार महत्त्वाचा आहे. ज्याला सगळ्या गोष्टी मिळालेल्या आहेत, ज्यांच्या चार चार पिढ्या आतापर्यंत शिकलेल्या आहेत, त्यांच्या बरोबर विचार करायचा, त्यांच्या बरोबरीने जायचं असेल तर त्या ठिकाणी जे खाली राहिलेले लोक असतील, जे तळागाळातले लोक असतील, त्यांना सुद्धा तितक्या समान संधी आपल्याला उपलब्ध करून द्याव्या लागतील, तरच खऱ्या अर्थाने जे घटनाकारांना अभिप्रेत होतं तशा प्रकारच्या समाजाची निर्मिती आपल्याला भविष्यामध्ये करता येणार आहे. त्यामुळं हा विचार फार मोठा आहे. एकाच विभागामधले, एकाच जातीचे, एकाच धर्माचे लोक आपल्याला पुढे नेऊन चालणार नाही, तर सगळ्या धर्मांना समान संधी आपल्याला द्यावे लागतील. भारत आता प्रगतीच्या दिशेने पुढे पुढे चाललेला आहे, परंतु या प्रगतीमध्ये सगळ्यांचा सहभाग असणं गरजेचं आहे. आणि विशिष्ट समाज किंवा विशिष्ट लोकच जर श्रीमंत होत जातील आणि बाकीचे लोक जर पुन्हा गरीब गरीब राहत होत जातील तर हे सुद्धा योग्य नाही. प्रत्येकाला समान संधी मिळाली पाहिजे, प्रत्येकाला आपल्या मुलांना शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देता आल्या पाहिजे, प्रत्येकाला आपल्या मुलांना नोकरीची हमी देता आली पाहिजे. अशा प्रकारचे विचार हे आपल्या घटनेने आपल्याला अभिप्रेत केलेले आहे. आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी आपण घटनेची स्वीकृती केलेली आहे आणि त्या दिवशी भारताला प्रजासत्ताक म्हणून जाहीर केलेलं आहे. खऱ्या अर्थाने जरी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं असेल तरी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून आपलं राष्ट्र हे प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून घोषित झालेलं आहे. त्यावेळी प्रत्येकाला समान संधी त्याची उपलब्धता या ठिकाणी करून दिलेली आहे. आज आपण बघतो की लोकशाहीमुळे ज्या काही आपल्याला ज्या संधी उपलब्ध होतात, आपल्या भारतीय राज्यघटना अतिशय प्रगत आहे. अगदी इंग्लंड अमेरिकेच्या राज्य ज्या राज्यघटना होत्या त्याच्यात सुद्धा, इंग्लंडला तर घटना नाहीच आहे, परंतु बाकी देशांमध्ये ज्या घटना होत्या त्याच्यामध्ये सुद्धा सुरुवातीच्या काळामध्ये स्त्रियांना मतदानाचा अधिकार नव्हता. आपल्याकडे मात्र ज्या पहिल्या डे वन पासून, पहिल्या दिवसापासून स्त्रिया आणि पुरुषांना मतदानाचा हक्क आपण दिलेला आहे. तशा अर्थाने आपण अतिशय प्रगतिशील आहोत. आणि हा प्रगतिशील आपले जे काही साहित्य संमेलनाच्या निमित्तानं सुद्धा या दिशेने आपल्याला चांगलं काम करता येणं शक्य आहे आणि ते विचार आज आपल्याला इथून पुढे न्यायचा आहे. या निमित्तानं आलेल्या सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि ही सत्यशोधक चळवळ बळकट करण्यासाठी आपल्याला जे जे काही करता येईल ते ते आपण या ठिकाणी नक्की करण्याचा प्रयत्न करू. या निमित्तानं कॉम्रेड देसले सर असतील किंवा त्यांचे सगळे सहकारी असतील यांनी ही चळवळ आपल्या नाशिक शहरामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये वाढवण्याचा मोठा प्रयत्न अनेक वर्षापासून सुरू ठेवलेला आहे. बाहेरच्या बाजूला जे काही छोटंसं प्रदर्शन ठेवलेलं आहे ते सुद्धा मला वाटतं खूप शा अतिशय महत्त्वाचं आहे. पुस्तक प्रदर्शन पण आहे, त्या चळवळीशी संबंधित अनेक पुस्तकं बाहेर ठेवलेले आहेत.
हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि हा एक एकंदरीतच या चळवळीला बळकटी देणारा हा विचार या निमित्तानं होतोय. कवी संमेलन सुद्धा तिसऱ्या सत्रामध्ये होणार आहे. त्याच्यामध्ये अनेक मान्यवर कवी सहभागी होणार आहेत. त्यामुळे एक दिवसभर अतिशय चांगली मेजवानी आपल्या सगळ्यांना मिळेल. पुन्हा एकदा मी आलेल्या सगळ्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आमच्या संस्थेला हे संमेलन घेण्याचा जो काही सन्मान दिला त्याबद्दल आयोजकांना मनापासून धन्यवाद देतो आणि माझे मनोगत संपवतो.